Ahilyanagar जिल्ह्यात पावसाचा इशारा दिल्यानंतर आज पाऊस जो आहे तो कोसळायला सुरुवात झालेली आहे. शिर्डी मंदिर परिसरामध्ये आत्ता आपण उभे आहोत आणि या परिसरामध्ये पाऊस जो आहे तो ब-, मोठ-, मोठ्या प्रमाणात जो आहे तो कोसळत आहे आणि त्यामुळे भाविकांची देखील धावपळ जी आहे ती या दरम्यान झालेली दिसते. शिर्डीमध्ये पाडव्याच्या निमित्तानं भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. मंदिर परिसरामध्ये पाऊस सुरू असल्यामुळं हे जे भाविक आहेत हे मंडपाचा आसरा घेऊन या ठिकाणी, अ, उभे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी देखील या परिसरात पाहायला मिळते. खरं तर अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान जे आहे ते Ahilyanagar जिल्ह्यात झालेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा, अ, जे प-, पावसाच्या सरी आहेत त्या कोसळायला लागलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी तिकडे हवाल दिला आहे आणि अनेक शेतकऱ्यांना अजून नुकसान भरपाई देखील मिळालेली नाही. तर दुसरीकडे शेत शिवारामध्ये पाणी आहे, तर काही ठिकाणी सोयाबीन काढीला आलेलं ते देखील पाण्यात आहे आणि पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावल्यानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांची चिंता जी आहे ती वाढताना दिसते. आणि दुसरीकडे जर बघितलं तर साई मंदिरात आलेल्या भाविकांना पावसाने एक सुखद अनुभव जरी दिला असला तरी भाविकांची धावपळ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Manoj Gadekar, T V nine Marathi, Shirdi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.